Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाने आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा काढला. स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. या मोर्चाद्वारे त्यांनी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासह त्यांच्या विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली. यासह संभाजीनगरसह आसपासच्या अनेक जिल्ह्यातील शेतकरी व ठाकरे गटाचे कार्यकर्ते आज संभाजीनगरमध्ये एकवटले होते. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने येत्या चौदा ऑक्टोबर रोजी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेण्याचं निश्चित केलंय. या भेटीला मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित राहण्याची असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले की राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे शिष्टमंडळ जाणार आहे. राज्यात सर्वच राजकीय पक्षांच्या काही समस्या आहेत, त्या मांडण्यासाठी या भेटीचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आली आहे. जैन मुनी निलेश चंद्र यांनी आज शांतिदूत जनकल्याण पक्षाची घोषणा केली. विशेष म्हणजे हा पक्ष आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत उमेदवार उभे करणार आहे. जैन समाजाचे चिन्ह हे शांतिदूत कबूतर आहे आणि कबुतरांविरोधात जे आहेत त्यांच्याशी आमचा वाद आहे. आमचा पक्ष केवळ जैन समाजाची पार्टी नाही, तर जेवढे मारवाडी, गुजराती आहेत आम्ही एकत्र येत मुंबई मनपा निवडणुकीत उमेदवार उभे करणार आहोत, असे जैन मुनी म्हणाले. डिजिटल युगात मुलींना नवीन आव्हाने आणि धोके येत आहेत. तंत्रज्ञान सक्षमीकरणाचे नव्हे तर शोषणाचे साधन बनलंय. ऑनलाईन छळ, सायबर बुलिंग, डिजिटल स्टॉकिंग, वैयक्तिक डेटा गैरवापर, डीप फेक प्रतिमा आज मुलींसाठी हा प्रमुख चिंतेचा विषय बनल्यात. या धोक्यांपासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी पोलीस आणि अधिकाऱ्यांना अशा प्रकरणांना समजूतदारपणे आणि संवेदनशीलतेने हाताळण्याची विशेष प्रशिक्षण देण्याचे आवश्यक आहे, असे भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई यांनी एका कार्यक्रमात सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी दुपारी दिल्लीतील भारतीय कृषी संशोधन संस्थेत कृषी क्षेत्रासाठी दोन योजनांचा शुभारंभ केला. पंतप्रधानांनी अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपयांच्या डाळी उत्पादन अभियान योजना आणि चोवीस हजार कोटी रुपयांच्या पंतप्रधान धान्य कृषी योजनेचे उद्घाटन केले. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचा उद्देश शेतीचे आधुनिकीकरण करणे आणि ती फायदेशीर बनविणे आहे. ही योजना शंभर जिल्ह्यांमध्ये सुरू केली जाणार असून यात महाराष्ट्रातील नऊ जिल्हे आहेत. हरियाणातील हिसार येथील आमदार आणि ओ पी जिंदाल ग्रुपच्या प्रमुख सावित्री जिंदाल या फोर्ब्स इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीसनुसार भारतातील सर्वात श्रीमंत महिला ठरल्यात. एकोणचाळीस पॉईंट सहा अब्ज डॉलर्सच्या एकूण संपत्तीसह त्यांनी मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांच्यानंतर भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून तिसरे स्थान मिळवलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर शंभर टक्के टॅरिफ लादण्याची घोषणा केली आहे. चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर आधीच तीस टक्के टॅरिफ लादला जातोय. यामुळे आता एकूण टॅरिफ एकशे तीस टक्क्यांवर होईल. ट्रम्प यांनी शुक्रवारी घोषणा केली असून नवीन टॅरिफ एक नोव्हेंबरपासून लागू होणार आहे. शुक्रवारी युद्धबंदी लागू झाल्यानंतर हजारो पॅलेस्टाईनी दक्षिण गाझाहून गाझा शहराकडे परतण्यास सुरुवात केली आहे. हमासच्या हल्ल्यानंतर आणि त्यानंतर इस्रायल युद्धानंतर दोन वर्षांपूर्वी सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी उत्तर गाझा रिकामा करण्यात आला होता. आता गाझा शहर संपूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. तेथे वीज, पाणी, शाळा आणि रुग्णालय शिल्लक नाहीयेत. तरीही बरेच लोक त्यांच्या घरी परतत आहेत.
बॉलिवूडचे मेगास्टार अमिताभ बच्चन आज त्र्याऐंशी वर्षाचे झालेत. चाहते अभिनेत्याचा वाढदिवस त्यांच्या पद्धतीने साजरा करत आहेत. बिग बींच्या मुंबईतील जलसा बंगल्याबाहेर चाहते केक कापून त्यांच्या प्रसिद्ध गाण्यांवरती नाचत होते. काही चाहत्यांनी त्यांचे फोटो असलेले टी शर्ट घातले होते, तर काहींनी हातावर दिवार चित्रपटाचा टॅटू गोंदवला होता. त्यांच्या चित्रपटातील पात्रांच्या वेशभूषेतही काही चाहते आले होते. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्याचा दुसरा दिवस संपला. भारताकडून गिल आणि जयस्वाल यांनी शतक नोंदविले. भारताचा पहिला डाव पाच बाद पाचशे अठरा धावांवरती घोषित झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवसाच्या खेळाखेरीस वेस्ट इंडिजने पहिल्या डावात चार बाद एकशे चाळीस धावा केल्या. सध्या भारताकडे तीनशे अठ्ठ्याहत्तर धावांची आघाडी आहे. खेळ थांबला त्यावेळेस शाई होप हा एकतीस धावांसह आणि टॉमिन इलम हा चौदा धावांसह खेळत होते. भारताकडून रवींद्र जडेजाने शानदार गोलंदाजी करत तीन विकेट्स पटकविल्या, तर कुलदीप यादवने एक विकेट घेतली.